लागते की गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब अपयशी ठरतायत का? हा राजकारणाचा मुद्दा नाही, हा राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे की राज्यातली कायदा सुव्यवस्था हाताळण्यामध्ये गृहमंत्री महोदय सातत्याने अपयशी ठरत आहेत का? गेल्या काही महिने म्हणण्यापेक्षा अगदी काही वर्षांपासून, म्हणजे गेल्या दहा वर्षांपैकी साडेसात वर्ष झालं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे गृहमंत्री पदाचा कार्यकाळ सांभाळत आहेत आणि नेमका या काळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रचंड बोजवारा उडाला आहे. पुण्याचंच उदाहरण बघायचं झालं तर पुण्यामध्ये प्रचंड गुंडागर्दी वाढली आहे, कोयता गँगचा हैदोस चालू आहे. दोन चार दिवसांपूर्वीच पुण्यातल्या एका पोलीस अधिकाऱ्यावरच पोलीस अधिकाऱ्यावरच कोयता गँगने कोयता चालवण्याचा अत्यंत भयंकर प्रकार घडला. तर काल अत्यंत गजबजलेल्या परिसरामध्ये आंदेकर गँगच्या आंदेकरवर गोळ्या घालण्याचा थरार पुणेकरांनी अनुभवला. याला काही तास उलटत नाही तोच पुण्याच्या दुसऱ्या एका भागामध्ये पुन्हा कोयत्याचा हल्ला झाला, तर त्याला काही तास उलटत नाही तोपर्यंतच येरवड्यामध्ये पत्नीवर पतीने कोयता चालवला. या एकूण सगळ्या घटना बघता म्हणजे अगदी या साडेसात वर्षामध्ये गँगवॉर तर वाढत चाललाच, परंतु महिला असुरक्षित आहेत. महिलांचा एकूण जर सगळा सुरक्षेचा प्रश्न बघितला तर वसई असेल, विरार असेल, पनवेल असेल, उरण असेल, भायखळा असेल, या ठिकाणच्या निर्घृण हत्या असतील किंवा लहान लहान बाळांचं लैंगिक शोषण असेल किंवा अगदी कराड साताऱ्यातल्या वृद्धाश्रमातला स्कॅन्डल असेल, हे हे सगळे प्रकार किंवा अगदीच म्हणजे मुंबईमध्ये तर कल्याणमध्ये चक्क पोलीस स्टेशनमध्येच गोळीबाराचं प्रकरण, ही सगळी प्रकरणं बघता एक गोष्ट सातत्याने अधोरेखित करावी लागते की गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब अपयशी ठरतायत का? हा राजकारणाचा मुद्दा नाही, हा राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे की राज्यातली कायदा सुव्यवस्था हाताळण्यामध्ये गृहमंत्री महोदय सातत्याने अपयशी ठरत आहेत का? आंदोलनांवर तर न बोललेलं बरं, कारण जेव्हा कधी आंदोलनं केली जातात आणि नागरिक आपल्या न्याय हक्कांसाठी पुढे येतात त्यावेळेला ती आंदोलनं हाताळण्यापेक्षा त्या चिरडून टाकण्याकडेच जास्तीत जास्त भर दिसतोय. सन्मान्य गृहमंत्री महोदय, आपल्याला झेपत नसेल तर आपण राजीनामा का देत नाही?